बदतमीजी एक बिमारी आहे असं म्हणणाऱ्या रणबीर कपूरला आता वोटचोरी एक बिमारी आहे असं सांगावं लागणार आहे. कारण गेल्या वर्षभराच्या काळात देशाच्या निवडणुकीच्या नावे जो सावळा गोंधळ सुरू आहे त्यामुळं सामान्य नागरिक विचारात पडला आहे की खरंच आपल्या देशात नक्की चाललंय तरी काय. नमस्कार, मी अभिषेक कुंभार आणि आपण पाहतात आपल्या हक्काचं YouTube channel TheGlobalMarathi. Marathi बोलणार, जग बदलणार. रोज अगदी रोज उठून इलेक्शन कमिशन बाबत आपण काही ना काही ऐकत आहोत आणि याबाबत इलेक्शन कमिशनचा आवाज कमी पण सत्ताधारी आणि विरोधकांचाच आवाज लोकांच्या कानावर जास्त पडत असल्याची परिस्थिती आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुका होण्याआधीच हरियाणा विधानसभापासून देशभरातील निवडणुका या संशयाच्या भोवऱ्यात सापडायला सुरुवात झाली. लोकांकडून घेतले जाणारे कल, चॅनल प्रतिनिधींना लोक ज्या पद्धतीने बाईट देत होते ते पाहता वारे नक्की कुठल्या दिशेने वाहत आहे याचा अंदाज हरियाणा इलेक्शनच्या अनुषंगाने सर्वांनाच येत होता. परंतु सारे काही झूट निघाले आणि लोकांनी हरियाणा विधानसभेचे निकाल पाहण्यासाठी जेव्हा सकाळी टीव्ही संच सुरू केला तेव्हा मात्र चित्र एकदम पालटून गेले होते. तीच गोष्ट महाराष्ट्रातील निकालांची झाली. आज जेव्हा हा व्हिडिओ शूट होतोय त्यावेळी तिकडे बिहारचे पहिल्या टप्प्यातील मतदान पार पडत आहे आणि याच बिहार निवडणुकीच्या अनुषंगाने देशाचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी काही गंभीर विषय समोर आणल्याचे चित्र निर्माण झाले आहे. नजीकच्या काळात झालेल्या निवडणुकांमध्ये मोठ्या प्रमाणात झालेल्या अनियमिततेच्या आरोपानंतर लोकप्रिय झालेला हा विषय महाराष्ट्र आणि देशभरातील युवक, मतदार आणि राजकीय नेत्यांमध्ये खळबळ माजवणारा ठरला. निवडणुकीचा निकाल बदलण्यासाठी बेकायदेशीरपणे हेराफेरी किंवा मते चोरण्याचा आरोप इलेक्शन कमिशन आणि राज्यकर्त्यांवर झाले आहे. गेल्या वर्षभरात वोट चोरी हे प्रकरण हेडलाईन होऊन बसले आहे, ज्यात मतदार याद्यातून बनावट मतदान पेरले जाणे, खोटे व्यक्ती, खोटे पत्ते, दुबार मतदार, सारं काही आभासीच, पण हेच मतदान हे शंभर टक्के होणारे मतदान म्हणून घडले आहे. तसा निवडणुका म्हणजे आपल्याकडे मोठा उत्सव आणि याच उत्सवात सहभागी होण्याचा मोह खास ब्राझिलियन मॉडेलला देखील आवरता आला नाही आणि तिने हरियाणा निवडणुकीत वेगवेगळ्या ठिकाणी तब्बल बावीस वेळा मतदान केल्याचे सांगितले जात आहे. जी गोष्ट हरियाणाची आहे तीच गोष्ट कर्नाटकातील महादेवपुराची, तीच गोष्ट महाराष्ट्राची. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या राज ठाकरे यांनी देखील याविषयी आवाज उठवून हवे तर एक वर्ष निवडणुका लांबणीवर टाका, परंतु खोट्या मतदारांचा निचरा व्हायलाच हवा असे स्पष्ट मत त्यांनी व्यक्त केले आहे.
आता ईव्हीएम नकोच म्हणूनही देशभरातून सूर उमटताना दिसत आहे. भारताने एकोणीसशे एक्कावन्न पासून एक व्यक्ती एक मत हे तत्व लागू केले, पण असे असले तरी देशात वोट चोरी हे काही नवीन प्रकरण नाही. परंतु सध्या हे इतक्या मोठ्या प्रमाणावर घडल्याचे पुराव्यानिशी सादर करण्यात आल्याने लोकांना याबाबत बरेच प्रश्न निर्माण झाले आहेत. याचे उदाहरण देताना कर्नाटकमधील केवळ एका विधानसभेचा दाखला देत काँग्रेसने तब्बल एक लाख मते वाढली गेल्या असल्याचा आरोप केला आहे. यावर आणखी प्रकाश टाकण्यासाठी काँग्रेसने मतदार केंद्रावरील सीसीटीव्ही फुटेजची मागणी केली असता ती मागणी वोटर प्रायव्हसीचे कारण देऊन इलेक्शन कमिशनच्या वतीने फेटाळण्यात आली. यामुळे इलेक्शन कमिशनच्या या वागणुकीवर संशय व्यक्त होत आहे. दुसरीकडे महाराष्ट्रातच या प्रकरणाच्या विरोधात महाविकास आघाडी आणि मनसे यांच्या वतीने नुकताच मोठा मोर्चा देखील काढण्यात आला होता आणि निवडणूक आयोग हे सत्ताधाऱ्यांच्या हाताचं बाहुलं असल्याची टीका यावेळी राज ठाकरे यांनी केली होती. त्यांनी पुढे आणलेल्या मुंबईतील मतदार यादी घोळातही अनेक मजेदार किस्से समोर आले आहेत. वडिलांचे वय जिथे बेचाळीस आहे तिथे मुलीचे वय हे एकशे चोवीस नोंदवण्यात आले.
कोणी कोणाला काढले तेच कळत नाहीये.
तर काहींचा पत्ता हा सुलभ शौचालय या नावाने देण्यात आला आहे.
चला, बसला असताना सही घेतली काय?
राहुल गांधी असेल, राज ठाकरे असेल, उत्तर प्रदेशचे अजय राय असेल किंवा बंगलोरचे बी रामनाथ असतील, या साऱ्यांनी मिळून हरियाणा, महाराष्ट्र, कर्नाटक, उत्तर प्रदेश, विशेषतः मोदीजींचा वाराणसी जिल्हा असे सगळीकडूनच हे वोट चोरी प्रकरण बाहेर काढले आहेत. हरियाणात तब्बल पंचवीस लाख फेक मतदान असून महाराष्ट्रातील हा आकडा शहाण्णव लाखांचा असल्याचा आरोप इलेक्शन कमिशनवर करण्यात आला आहे. जिथे गेल्या नोव्हेंबर महिन्यात पार पडलेल्या महाराष्ट्र निवडणुकीने राज्यात विरोधी पक्ष आणि सामान्य नागरिकांचा राजकारणातील रस काढून घेतल्याचे चित्र निर्माण झाले होते, त्या पार्श्वभूमीवर देशभरातून समोर येणारी ही प्रकरणे पाहता नागरिक याविषयी कसे व्यक्त होतात आणि देशातील निवडणूक प्रक्रिया बदलासाठी ही गोष्ट फार मोठ्या लढ्याची नांदी ठरू शकते का, हे खरंच पाहण्यासारखे ठरणार आहे.